उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रकांत मैंगुरे युवा मंचतर्फे महाआरोग्य शिबिर संपन्न, तसेच बाल विद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप. मिरज विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये आज चंद्रकांत अण्णा मैंगुरे आणि मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तसेच सांगली मिरज कुपवाड महापालिका प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाली. या शिबिराचं उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आले. मिरजेच्या शेख हॉल हसन मशिदीसमोर जुगाई मंदिर मिरज या ठिकाणी आयोजित केलेल्या या शिबिरात हजारो नागरिकांनी मोफत हृदयरोग आणि नेत्र तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. बाल विद्यालय शाळा मिरज इथं जिलेबी वाटप आणि पाचशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नाईकवडी, विजय शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष वंदना चंदनशिवे, जुबेदा मुजावर, शहर अध्यक्ष शीतलताई सोनवणे, टाकळी सरपंच हिना नदाफ, बोलवाड सरपंच निगार शेख, जसबीर कौर, मनीषा विभूते, माधुरी मित्रे, तबस्सुम मुल्ला, सुजाता मोरे, नसीमा मोमीन, संध्या आवळे, किरण कांबळे, अमित सनके, संदीप कबाडे, महेश म्हेत्रे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे आदरणीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समाजोपयोगी असे कामं करण्यासाठी म्हणून हा सप्ताह चा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज पहिल्या दिवशी महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहतात की सेवा सदन हॉस्पिटल असेल किंवा आमच्या महापालिका आणि सिव्हिल हॉस्पिटलचे आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील, या सर्वांच्या मदतीनं हे आरोग्य शिबिर आज सुरू आहे. या शिबिरात अनेक या भागात गोरगरीब लोक राहतात, अत्यंत मध्यमवयीन आणि अत्यंत अल्प उत्पन्न गटातले लोक राहतात. या लोकांना आजपर्यंत अशी सेवा, असं कॅम्प कधीच मिळाला नाही बघायला. म्हणून आमचे सहकारी, आमच्या पक्षाचे आदरणीय धडपडी आणि सामाजिक कार्यात सातत्याने अग्रसर असणारे कार्यकर्ते चंद्रकांत मैगुरे असतील, त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
इथल्या गोरगरीब गरजू लोकांना आरोग्यसेवा चांगली मिळावी, आयुष्यमान भारतचं कार्डसुद्धा या ठिकाणी देण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते सुद्धा कार्ड या ठिकाणी त्यांना मिळेल, जेणेकरून भविष्यात त्यांना काही आरोग्य साठी प्रश्न उद्भवले तरी त्यांना शासनाच्या मार्फत ती मदत होऊ शकेल. अशा पद्धतीने एक अभिनव उपक्रम आजच्या याच्यात जे काय निदान होईल रोगाचं, काही दुर्धर आजारांचं निदान होईल, तर त्याच्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा त्यांना आम्ही मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला निश्चितपणानं आपल्या आरोग्याचा विषय आमच्यावर सोपवता येईल आणि त्यांना त्या ठिकाणी भरपूर आमच्या पक्षाकडून, आमच्या या टीमकडून त्यांना मदत दिली जाईल. एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी चंद्रकांत मैगुरे आणि आमचे सर्वच पदाधिकारी यांना धन्यवाद देतो.